नारळी पोफळीच्या बागा, समुद्राच्या पाण्याची गाज, मोकळं आकाश, सगळंच एकदम खूप मस्त मस्त. रात्री अंगणात झोपताना भूतांच्या गप्पा रंगायच्या, सगळ्यांची पार तंत्रून जायची. सोम्या रंगवून रंगवून सांगायचा. इतकं ऐकल्यावर रात्रीत अचानक बाथरूमला जायला लागलं तरी घराच्या परसात एकट्यानं जायची भीतीच वाटायची. जाने के लिए हिम्मत नहीं और ना गए तो बनता नहीं. नुसती त्रिशंकू अवस्था. कसं तरी कोणाला तरी मोठ्याला उठवायचं, शिव्या खात खात एकदाच जाऊन यायचं आणि मग मोकळा श्वास. किती ठरवलं उद्यापासून ऐकायचं नाही, तरी रात्री परत पहिले पाडे 55. एकदा सोम्यानं आंब्याच्या झाडावर चढून हे इतक्या साऱ्या कैऱ्या तोडून दिल्या. आम्ही खुशीत होतो. इकडची तोड तिकडची तोड, हे बघ हे बघ हे बघ, ही तोड, ही जरा मोठी आहे करत त्याला मार्गदर्शन करत होतो. सगळं झाड भुंड करून टाकलं. अरे आत्या ओरडेल ना, ती कशाला ओरडेल? आम्ही चकित झालो, मन भरून आलं. किती प्रेम आहे आत्याचं आपल्यावर. इतक्या कैऱ्या तोडल्या तरी ओरडणार नाही. आम्ही तशाच भारावलेल्या प्रेममय अवस्थेत असताना दूरवरून कोणीतरी जोर जोरात ओरडत हाका मारण्याचा आवाज ऐकू आला. चला लवकर, नाहीतर मार खाल, सोनबाचा झाड आहे, येतोय तो इकडेच. काहीच न केल्यासारखा सोम्या पटकन झाडावरनं उतरून चालायला लागला आणि खरी गोम कळली. आमची मात्र पुरेपूर फजिती झाली. कैऱ्यांचा मोह सोडताही येईना आणि पळताही येईना. आम्ही सोनबाच्या तावडीत आणि सोम्या दुरून गंमत पाहत होता. सगळं अंग ठणकत होतं दिवसभर. असा हा सोम्या जंगडच. विहिरीत पोहायला गेलो तर पाण्याखालून जाऊन नाण्याचं धोतरच सोडलं. बायकांची धुणी भांडी होईतोवर नाना पाण्यातच. आणि वर हा विचारतोय, नान्या वर्षाची अंघोळ एकदमच करणार का? ये की बाबा वर आता. कसं येणार? बसला नान्या कुडकुडत 2 तास पाण्याच्या आतच. एकदा दिवाळीच्या सुट्टीत सोम्या पुण्याला आला. सकाळी बागेत गेलो होतो, काय झालं कोण जाणे, हा सरसर बाजूच्या झाडावर चढला. पक्ष्यांची पिल्लं घरट्यात ओरडत होती ते पाहायला. खालच्यांचा एकच गलका, आरडाओरडा, भरपूर लोक गोळा झाले. गर्दी पाहून वॉचमन ओरडायला लागला. दादाने दम भरून सोम्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. शेवटी मिसळीवर त्यांनी खाली यायचं कबूल केलं. नंतर ठरल्याप्रमाणे आम्ही मिसळ खायला गेलो. सोम्याने तिखट तर्रीदार मिसळ दाबून हाणली. रात्री सगळे एकत्र गच्चीत झोपलो होतो. मध्यरात्री रडण्याचा आवाज आला. कोण?
सोम्या, काय झालं? काही कळत नाही काय होतंय, छातीत दुखतंय खूप. सोम्यानं गळा काढला. असं म्हटल्या बरोबर घराचं चित्रच पालटलं. काका स्कूटर काढून डॉक्टरांना आणायला, काकू आई देवघरात देवाला दिवा लावायला गेले. आजीनं रामरक्षा चालू केलेली. सोम्याचं डोकं बाबांच्या मांडीत. आम्ही उगाच रडून सोम्याला कंपनी देत होतो. गोंधळ ऐकून आजूबाजूच्या घरातले लोकही जागे झाले. डॉक्टर आले, त्यांनी तपासून गोळी दिली. आणि लोक हो काय विचारता, औषधाचा महिमा तरी पहा. एवढ्या केवळ गंधाने आपले अस्तित्व प्रकट करून मोठा आवाज करत दाबून मिसळ खाल्याने तयार झालेला सोम्याच्या छातीत पोटात अडकून बसलेला गॅस अखेर निसर्गात विलीन झाला. आणि सोम्यासकट सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. मग मात्र त्याच्या खाण्यापिण्यावरती विशेष लक्ष ठेवण्यात आलं. घरात दिवाळीची लगबग चालू झाली. नरकचतुर्दशीच्या आदल्या दिवशी आजी त्याला म्हणाली, केस किती वाढलेत रे सोम्या तुझे, पार भुवईपर्यंत आलेत, त्यात या तुझ्या भुवया एवढ्या जाड, अगदी ध्यान दिसतोयस. जा भाकड दिवस आहे तर बारीक करून ये पहिल्यांदी. घरापासून थोडं पुढे गेल्यावर नाव्याचं दुकान येतं. सोम्या भेट देऊन आला. संध्याकाळी दिवे गेलेले, कंदिलाच्या उजेडात कोणाच्या लक्षात आलं नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे आजीनं तेल लावायला, उटणं लावायला सोम्यापाशी आली. सगळ्या मुलांना लाईनीत बसवलं होतं. सोम्यापाशी आली आणि भीतीनं वाटीच तेलाची गळून पडली हातातनं. मग सगळ्यांचं लक्ष सोम्याकडे गेलं. स्वारी डोक्यावरचे केस तर भादरून आलीच होती भुवयांसकट. प्रत्येक जण आता सोम्याचे केस आणि भुवया वाढवण्याचे सगळे उपचार त्याच्यावरती करायला लागला. काही दिवसात आत्या आणि काका सोम्याला न्यायला पुण्यात आले. हा उत्साहाने त्यांना आणायला स्टेशनवर गेला. बाबांनी उन्हामुळे टोपी घातलेली तर याचं ध्यान हे असं. एसटी मधून खाली उतरताना आत्याने पाहिलं. तिला काय वाटलं कोण जाणे आणि रडायलाच लागली. काहीच कसं कळवलं नाहीस रे, जोर जोराने बाबांना म्हणाली. सुटकी चेहऱ्याने रडत रडत घरापर्यंत आली. बाबांनाही काही कळेना. घरी जाऊन बोलू म्हणून ते गप्प राहिले. दारात आल्या आल्या आत्याने गळाच काढला. तशी आजी म्हाताऱ्या नानीला घेऊन बाहेर आली. अगो बाई, नानी तर इथेच आहे, मग कोण गेलं रे? तुम्ही हे असे केस काढून बसलायत ते? हळूच तिनं बाबांना विचारलं आणि सारा घोळ उलगडला. आत्याला घरात नेऊन सोमेश्वर पुराण ऐकवले आणि बाबांनी टोपी काढून त्यांचे शाबूत असलेले केस दाखवले. तेव्हा कुठे आत्या शांत झाली.
पुन्हा एकदा हल्लकल्लोळ झाला, हास्य कल्लोळ झाला, पार आडवे होईतो. अशी ही सोमेश्वराची कहाणी तुम्ही पोट धरून हसलात तरी सुफळ आणि संपूर्ण मात्र कधीच होणार नाही. वयपरत्वे हसण्याचे संदर्भ फक्त बदलत जातील इतकंच. धन्यवाद.